नमस्कार मी आशा आपण पाहता आहात डिस्कर डुई न्यूज डिस्कर डुई बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शाळेतील काही ठळक शिवसेना प्रभाग क्रमांक एकोणनव्वद मंगल राघव नगर माजी नगरसेवक निलेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एक लाख मोफत वयावाटप करण्यात आले होते प्रत्येक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना मोफत वयावाटप करण्यात आले प्रभागातील असणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत वया वाटप कार्यक्रमाचे आयोजन दिनांक तीस जुलै रोजी सुशिला कुंडलिक माळी यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आले यावेळी माजी नगरसेवक निलेश शिंदे माजी सभापती माजी नगरसेविका शिक्षण मंडळ सदस्य सुशिला माळी आणि समाजसेवक कुंडलिक माळी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत वया वाटप करण्यात आले यावेळी माजी नगर रिपीट यावेळी माजी नगरसेवक निलेश शिंदे यांच्या वारसानिमित्त आलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत केले यावेळी माजी नगरसेवक सुशिला माळी यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले समाजसेवक कुंडलिक माळी शिवसैनिक प्रियांका माळी विधानसभा सहस सहक्षेत्र संघटक मंदा वाजे उपसह संघटक नेहाणारे उपविभाग संघटक आशा पवार शाखा संघटक केशव सोनावणे उपशाखा संघटक प्रणाली गंगावणे पूजा मुस्के मनीषा पवार गटप्रमुख करुणा कदम गटप्रमुख राशी काळे गटप्रमुख जुई मोरे उपविभाग मनिषा जाधव विभाग संघटक श्वेता दराडे विधानसभा सहसंघटक नमिता साहू प्रमुख मिलिंद उपविभाग प्रमुख नंदू वाजे प्रमुख सागर जाधव उपशाखा प्रमुख संजय पवार उपशाखा प्रमुख दशरथ मुसळे सचिन पवार सर्व शिवसेना पदाधिकारी महिला आघाडी युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी निलेश शिंदे यांनी आलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले शाखा प्रमुख सोनाली ताई आणि सर्व पदाधिकारी आपले सगळे विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख शाखा प्रमुख महिला संघटनेचे सर्व पदाधिकारी त्या जमलेले सगळे आपल्या अंधजाभवनगरमध्ये सगळे विद्यार्थी आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण कल्याणपूर्व या विभागामध्ये आपल्या अख्ख्या विधानसभेमध्ये सा साधारण एक लाख वयांचं वाटप आपण त्या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांना केलं सगळे जे आपले नगरसेवक होते आपले सगळे पदाधिकार होते त्यांच्यामार्फत आपण सगळ्यांचं वयांचं वाटप केले शालेय साहित्यांचं वाटप केलेलं आहे मला वाटतं या प्रत्येकाला या साहित्यामुळे त्यांच्या शैक्षणिक याच्यामध्ये थोडासा हातभार लागावा अशा या दृष्टिकोनातून आपण हे कार्य के केलेले आज मला वाटतं सुशिलाताई माळी यांच्या माध्यमातून हा एक कार्यक्रम आयोजन केलाय त्याबद्दल मी त्यांचे शतशे आभार या ठिकाणी व्यक्त करतो धन्यवाद नमस्कार द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज या होत्या डिस्कव्हरी व्ही न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क करायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद